का रे बाळा, तू नाव काय तुझं? निर्मल. कोणत्या स्कूलला जातो तू?
ओरियन.
तिथं हे सगळे असे आरओचं पाणी मिळतं का? कॉम्प्युटर पण आहे का त्या ठिकाणी?
नाही.
नाही का?
नाही.
आवाज वाढव. हा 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 हा. मग आज तुम्हाला दिलं नाही का? आणि पैसे घेतले का? फी घेतली तुझ्या बापाकडनं?
हो.
किती घेतली?
20,000 वर्षाचे.
वर्षाचे 20,000 घेतले आणि या सुविधा दिल्या नाहीत तुला.
नाही.
हा, आता मग जर तुमच्याकडे जे शिक्षक आहेत त्याच्यातले एक शिक्षक उपोषणाला बसले, तुझं काय म्हणणं आहे त्या बाबतीत?
ते आपल्यासाठी बसले तर आपण पण त्यांचा साथ द्यायला पाहिजे.
Very good, very good. हा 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 हा. काय नाव सांगितलं तू?
निर्मल.
निर्मल. बघा, आमच्या समोर एक निर्मल, किती वर्षाचा आहे बेटा?
13.
13 वर्षाचा मुलगा आहे. आता तो त्याला एवढं सेन्सेशन आहे, एवढी संवेदना आहे की मी शाळेत गेल्यानंतर माझ्या बापाने जेवढे पैसे भरले फीचे त्या प्रमाणात मला सुविधा मिळायला पाहिजे, आणि जर त्या मिळत नसतील तर या वयामध्ये त्याच्यावर एक वाईट परिणाम त्या पाण्याचा होऊ शकतो, जीवाणू किटाणूचा होऊ शकतो, आणि म्हणून शाळेची दखल घेतली पाहिजे. त्या प्रमाणे त्याचं वय इतकं कमी असताना सुद्धा तो म्हणतो जे शिक्षक आम्हाला शिकवतात आणि त्या शिक्षकांनी जर पगार बंद केले आणि त्या शिक्षकांवर जर अत्याचार अन्याय झाला तर हे चुकीचं आहे, मग ते आम्हाला कसं काय चांगलं शिकवतील? म्हणून यासाठी त्याला असं वाटलं होतं मी पण उपोषणाला बसावं बा, पण आता या लोकांनी सांगितलं तुझं वय कमी आहे, तू अजून उपोषण वगैरे नको करू. पण ही उर्मी जर समजा या वयातल्या मुलांमध्ये आहे तर मला असं वाटतं जळगाव शहरातील जिल्ह्यातील जे काही नागरिक आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्या लोकांना ही उर्मी आली पाहिजे की या ज्या चुकीच्या गोष्टी आमच्या संस्थांमध्ये चाललेल्या आहेत अशा संस्थांमधून शिक्षण घेणं जर मुलांना असं वाटत असेल, या शिक्षकांना अडचणीचं वाटत असेल शिकवणं, तर मला वाटतं एक कुठेतरी लगाम लागली पाहिजे. आणि म्हणून जळगाव शहरातील जिल्ह्यातील मी नागरिकांना अपील करतो, बापा हा प्रश्न एकटा तायडेचा नाही आहे, हा प्रश्न एकटा या बाळाचा नाही आहे, हा प्रश्न सगळ्या शाळांमध्ये आहे. फक्त नमुना म्हणून हा तुमच्या समोर जीएस ग्राउंडवर लोकांना पाहायला मिळालेला आहे. आता लोकांनी आपला विचार करावा. आम्ही संस्था चालकांना सुद्धा अपील करतो, आपली संस्था खूप मोठी आहे, अनेक शाखा आहेत, तुम्हाला चांगला एक स्वायत्त दर्जा मिळाला आहे, पण तुम्ही जर समजा अशा बारीक बारीक गोष्टींकडे दुर्लक्ष करत असाल, अशी मनमानी करत असाल तर ते चुकीचं ठरणार आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा माणुसकीच्या दृष्टीने विचार केला गेला पाहिजे की जो शिक्षक आपल्याकडे जेवढी मेहनत करतो त्याचं मेहनत जी आहे ह्युमन रिसोर्स सोर्सच्या अनुसार जेवढं त्याला वेतन दिलं पाहिजे तेवढं दिलंच पाहिजे, आणि ते वेतन सुद्धा त्याला सन्मानाने दिलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही जे काही या मुलांची फी भरून घेत असतो ती फी का भरतो की त्यांना आम्ही काही अतिरिक्त सुविधा देऊ शकतो. अरे तुम्ही अतिरिक्त सुविधाच काय पर्याप्त सुविधा देत नसाल तर चुकीचं आहे. आणि याच्यामुळे काय असतं की शाळा बदनाम होतात आणि या शाळांविषयी शिक्षणाविषयी अशा पोरांच्या मनामध्ये अनास्था निर्माण होत असते, आणि अशी अनास्था निर्माण झाल्यामुळे बरीचशी मुलं शाळेत जात नाही, ते दुसरीकडे भंगार काहीतरी जमा करतील, काहीतरी लारी घेऊन भाजीपाला विकतील, नाही तर मग चोऱ्या करतील, नाही तर खिसे कापतील. म्हणून असा प्रकार थांबवण्यासाठी आधी आमच्या शिक्षण संस्था नियमाने चालल्या पाहिजे, माणुसकीने काम केलं पाहिजे. आणि ते जर चुकत असेल तर आम्ही यांना काय शिक्षण देणार? याच्यातून हा लेसन आमच्या जळगावच्या शहरातील, जिल्ह्यातील नागरिकांनी घेतला पाहिजे.